चार दिवस आधी अ, पनवेल इंदिरानगरजवळ जी झोपडपट्टी होती तिथे आग लागलेली. तिथे ती खूप अ, जास्त प्रमाणावरती ती आग होती. खूप अ, घरं वगैरे उद्ध्वस्त झाली. तर त्याच्यामुळे त्वरितच खूप लोकांनी येऊन तिथले रेसिडेन्शियल जी लोकं होती त्यांनी अ, पार्टीमधल्या लोकांनी खूप जणांनी येऊन पुढाकार घेऊन त्या लोकांना खूप मदत केली and that is very appreciable. But माझं म्हणणं असं आहे की दिवसभर त्यांना तुम्ही कितीही मदत करा, त्यांना रात्री झोपायला काहीतरी निवारा असला पाहिजे. सगळेजणं त्यांना नेऊन जेवण देतील, ब्लँकेट्स देतील, पण रात्रीचं काय? थंडीचं वातावरण आहे, तर रात्री त्यांना झोपायला एक निवारा शेड बांधावा असं महानगरपालिकेला विनंती आहे माझ्यातर्फे.
आपण त्या सर्व झोपडपट्टीवासियांचं बायोमेट्रिक सर्वेक्षण केलेलं आहे आणि पूर्ण महानगरपालिका आपल्याला झोपडपट्टी मुक्त करायची आहे. आपण साडेचार हजार लोकांना स्वतःच्या मालकीची तीनशे स्क्वेअर फुटाची घरं देणार आहोत. त्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेतून आपण पहिल्या टप्प्याचं काम एक आठ पंधरा दिवसात आपण ते टेंडर फ्लोट करणार. शासनाने निकष ठरवलेले आहेत. दोन हजार पूर्वीची जी झोपडपट्टी आहे त्या झोपडपट्टीवासियांना नवीन घर हे एक लाख रुपये नाममात्र दरामध्ये मिळणार आहे. त्याच्यावरती जे असतील दोन हजारच्या नंतरच्या ज्या झोपडपट्ट्या आहेत त्या सर्वांना हे घर कॉस्ट ऑफ कन्स्ट्रक्शनमध्ये मिळणार आहे. जी कॉस्ट ऑफ कन्स्ट्रक्शन असेल साधारणतः आपल्या एरियामध्ये ते आम्ही अंदाज काढलाय एक दहा किती कॅटेगरी येते अकरा लाख येते आणि या अकरा लाख मध्ये सुद्धा शासन अडीच लाख रुपये प्रधानमंत्री आवास योजनेच्या मध्ये दीड लाख रुपये केंद्र शासन आणि एक लाख रुपये राज्य शासन देणार आहे. तर साधारणतः साठ ते आठ लाख रुपयामध्ये त्यांना स्वतःचं घर मिळेल. तर याच्यासाठी ते जितक्या लवकर कन्सेंट देतील तितक्या लवकर ते प्लॉट्स आपण मोकळे करून त्यांना नवीन.